नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता फोन आल्यामुळे मानिनी आवाज देत असते की आहो फोन आलेला आहे आणि तेवढ्यात आता विक्रम फोन घेतो आणि फोनवर बोलू लागतो. तर नंदिनीच्या बाबांचा फोन असतो तेव्हा इकडे पार्थ विचारू लागतो कोणाचा फोन आहे. आता मात्र मानिनी त्याला खुणवून सांगते. त्यानंतर दोन्ही मित्रांचं फोनवर बोलणं चालू असतं. इतक्यात पार्थलाही अंदाज येतो की कोणाचा फोन आहे. तेव्हा आता नंदिनीचे बाबा सांगू लागतात की एक आनंदाची बातमी आहे. ते सांगू लागतात की नंदिनीने सुद्धा लग्नाला होकार दिलेला आहे. आता मी लवकरच चांगला मुहूर्त शोधतो आणि तुला कळवतो. मग तुम्ही सगळेजण सर्व कुटुंब आमच्या घरी या, बघण्याचा कार्यक्रम करून घेऊया, अगदी रीतसरच सगळं करूया. असं म्हटल्यावर आता विक्रमसुद्धा होकार देतो आणि चालेल असं म्हणतो, पण तू लवकरात लवकर कळव आणि आता घरातल्या सगळ्यांशी पण बोलायला हवं, हे सांगायला हवं, असं त्यांचा विषय सुरू असतो. फोन ठेवल्यावर मात्र आता पार्थचे बाबा मानिनी आणि पार्थला सगळं बोलणं सांगू लागतात. त्यावर आता पार्थही खूप खुश होतो आणि ते विचारू लागतात कन्फर्म करायचं आहे ना लग्न आणि करायची आहे ना बोलणी. तेव्हा आता पार्थ होकार देतो. इकडे मात्र मानिनी पण खुश होते आणि मध्येच तिला आनंद व्यक्त करताना आता टेन्शन येतं. इतक्यात पार्थच्या वडिलांचं लक्ष तिच्याकडे जातं आणि ते विचारू लागतं काय गं अगदी अशी बोलता बोलता सिरियस का झाली? तेव्हा ती म्हणू लागते अहो सिरियस असं नाही, पण आता आपल्या घरातलं हे पहिलं आणि मोठं कार्य आहे, मग वसुताईंना सांगायला हवं. तर तेव्हा तो म्हणतो हो मग सांगूया ना, पण तुम्हाला माहिती आहे ना आपल्या पार्थच्या आधी रम्याचं लग्न करायला हवं, परंतु ती कुठल्याही स्थळाला होकार देत नाहीये, त्यामुळे हा मला प्रॉब्लेम वाटतो आहे आणि आता यावरही मार्ग निघेल, मी वसुताईशी बोलतो असं पार्थचे बाबा बोलतात. इकडे पार्थ मात्र आता डायरेक्ट फोन नको करायला, मेसेजपासून सुरुवात करू असं म्हणून नंदिनीला मेसेज करतो. इकडे मात्र नंदिनी कामात असते आणि आरुषी आणि काव्या तिथे बेडवर बसून अभ्यासही करत असतात आणि मस्तीही करत असतात. तेवढ्यातच पार्थचा मेसेज येतो. तो नेमकाच आरुषी बघते आणि आता ओरडूनच सांगत असते की जिजूंचा मेसेज आला. हे ऐकून मात्र आता नंदिनीसुद्धा धावतच मोबाईल घेण्यासाठी येते आणि इकडे मात्र आरुषी काही तिला मोबाईल देत नाही. त्यामुळे ती म्हणत असते मला मोबाईल दे, परंतु आता काव्या आणि आरुषी म्हणतात की तू आम्हाला पासवर्ड सांग ना, म्हणजे मग आम्ही तुला मेसेज वाचून दाखवू. परंतु नंदिनी त्यांना नकार देते, मला मोबाईल द्या असं सांगू लागते. त्यानंतर मात्र आता किती घाई झाली आहे तुला असं म्हणून तिला चिडवू लागतात. आणि इकडे मात्र आता पार्थ विचारात पडतो की एवढा का वेळ लागतो आहे मेसेजचा रिप्लाय द्यायला आणि तो त्यावर विचार करू लागतो. त्यानंतर आता आरुषीकडनं नंदिनी मोबाईल घेते आणि ती म्हणते, मी वाचून दाखवते मेसेज, आणि दोघीही तिच्या बाजूला बसतात. त्यावर आता ती मेसेज ओपन करते आणि त्यात त्याने दोन मेसेज पाठवलेले असतात. ते दोन्ही मेसेज ती वाचून दाखवते. इतक्यातच पार्थ विचार करतो की फारच वेळ लागतो आहे रिप्लाय द्यायला, आता फोनच करून बघतो. त्यावर फोन आल्यावर लगेचच दोघी बहिणी नंदिनीला अजून चिडवू लागतात आणि आता नंदिनी फोन उचलते. पार्थ विचारतो, तुम्ही मेसेज नाही पाहिले का? तेव्हा ती म्हणते, कुठले मेसेज? तर आता सगळं काही ती माहिती असून सुद्धा माहीत नसल्यासारखं रिॲक्ट होते आणि पार्थला विचार पडतो की नक्की लग्न तुमच्या मनानुसार होतं आहे ना, की तुम्हाला काही न सांगता लग्न ठरवलं आहे? तर तिला काही कळत नाही असं ती दाखवते आणि यावर मात्र दोघीही जणी बहिणींना हसू येतं. दोघेही त्यानंतर बोलताना गुड नाईट म्हणून फोन ठेवतात. इकडे काव्यसुद्धा आरुषीला म्हणते, गुड नाईट, गुड नाईट. दुसरीकडे मात्र आता सकाळी काव्या जीवाला भेटायला बोलवते आणि जीवा घाईघाईत येतो, का बोलवलंस तू मला भेटायला, एवढ्या घाईघाईने काय झालं आहे? तेव्हा मात्र काव्या सांगते, लग्न ठरलं आहे आणि असं म्हणून उठू लागते. तर इकडे जीवा म्हणतो, काय लग्न ठरलं, कसं काय, कोणाचं, असे अनेक प्रश्न विचारू लागतो. पण आता ती म्हणते, आता आपण काही करू शकणार नाही. आता जीवा म्हणतो, मला फार टेन्शन येतं आहे आणि आपण काही करून घरच्यांना कन्व्हिन्स करू, नाहीतर पळून जाऊ. इकडे बघ माझे हार्टबीट किती वाढले आहे. आता मात्र काव्या त्याच्या बोलण्यावर हसू लागते आणि बोलते की जरा शांत हो आणि माझं पूर्ण बोलणं ऐकून घे. इकडे मात्र आता जीवा म्हणतो, यामध्ये हसण्यासारखं काय आहे? तेव्हा काव्या म्हणू लागते, अरे लग्न ठरलं आहे म्हणजे माझं लग्न ठरलं नाही. तर त्यावर म्हणतो, बापरे बरं झालं, मग कोणाचं ठरलं आहे आणि मग तू मला एवढ्या घाईघाईने का बोलवलं? तर ती म्हणते, आपल्या घरात लग्न ठरलं आहे. तो म्हणतो, म्हणजे माझं लग्न ठरलं आहे आणि ते मलाच कसं माहिती नाही? मग आता काव्या चिडते आणि ती म्हणते की तुला काय फक्त आपल्याच लग्नाचे विचार डोक्यात सुरू असतात का रे? गेस कर ना. तर तेव्हा तो म्हणतो, नाही आता माझा जीव जायची वेळ आली, सांग पटकन. मग ती सांगू लागते की माझ्या बहिणीचं आणि तुझ्या भावाचं लग्न ठरलेलं आहे. आणि हे ऐकून मात्र आता जीवा प्रचंड खुश होतो आणि तो म्हणतो, पण तू मश्करी तर करत नाही ना? पण ही गोष्ट मला तुझ्याकडनं कळते आहे, माझ्या घरातल्यांनी मला काहीच सांगितले नाही. तर ती म्हणते, तुला फक्त एवढाच आनंद झाला. मग त्याच्या लक्षात येतं की आता आपली लाईन क्लिअर झाली आहे, त्यामुळे या गोष्टीमुळे तर तो अजूनच खुश होतो आणि तो म्हणतो की आता लवकरच आपलं पण लग्न होईल आणि असं म्हणून दोघेही जण प्रचंड खुश होतात. दुसरीकडे मात्र आता रम्या पार्थच्या आठवणीमध्ये असते आणि तेवढ्यात ती कपाटातनं पार्थचा फोटो काढते आणि पार्थच्या फोटोकडे बघत बोलू लागते. ती म्हणू लागते की काय रे पार्थ, तू किती लाजाळू आहे, अगदी घरच्यांना वाटतं तसा सेम आहे.
लेटरवर I love you तर लिहिलं, पण मात्र आता त्या स्कार्फचं काय? एक तर स्कार्फ पण मी दिला आणि त्यावर रिप्लाय पण तू दिला नाही. तुझी अशी इच्छा आहे का मी कॉल करावं? थांब मग करतेच. आणि कॉल करायला जाते, परंतु पुन्हा कॉल कट करते आणि म्हणते, हे बरोबर नाही. इकडे स्कार्फ पण मी द्यायचा आणि कॉल पण मी करायचा. मी तुझ्या उत्तराची वाट बघते आहे. आणि असं म्हणून ती पार्थच्या फोटोसोबत बोलूच लागते. मला तुझी स्टाईल फार आवडते बरं का. तू जे मला पार्टनर म्हणून आवाज देतो ना, तेही मला खूप गोड वाटतं आणि कॉफी माझ्यासाठी असं म्हणून सगळं जी पार्थची कॉपी करू लागते आणि पार्थ जसं बोलतो तसंच ती बोलू लागते. इतक्यातच ती जेव्हा फोटोशी बोलत असते तेव्हा वसू तिथे येते आणि जोरातच रम्या म्हणून आवाज देते आणि आता रम्या प्रचंड घाबरते, कारण तिला पूर्ण खात्री असते की आपलं बोलणं आता आईने ऐकलेलं आहे. आणि इकडे वसूला प्रचंड राग येतो की कोणाचा फोटो हातामध्ये धरून रम्या बोलत आहे, त्यामुळे ती खूपच चिडते आणि समोर जाऊन तिला विचारते, काय चाललं आहे हे? आणि त्या फोटोकडे रागाने बघू लागते. दुसरीकडे आता पार्थ आणि नंदिनी दोघेही रेस्टॉरंटमध्ये आलेले असतात आणि त्यानंतर मात्र आता दोघेही एकमेकांशी बोलू लागतात आणि इतक्यात आता पार्थ विचारतो, तुमचं मनाविरुद्ध तर लग्न ठरलेलं नाही ना? नाहीतर मी दुसरं काही कारण काढून नकार देऊ शकतो. तर ती म्हणते, असं काही नाही, पण तुमचं आहे का तसं? तर तोही नाही म्हणतो. त्यावर मात्र दोघेही बोलू लागतात, पण तुम्ही हो पण नाही म्हटले आणि नाही पण नाही. तर नंदिनी म्हणते, माझं अगदी तसंच नाहीये, पण आईवडिलांच्या शब्दासाठी मी शब्दाच्या बाहेर नाही. तेव्हा तो म्हणू लागतो, म्हणजे तुम्ही जबाबदारीने होकार दिलाय. तर त्यावरती म्हणते, असं काही नाहीये. आणि मग आता पार्थच्या लक्षात येतं की नंदिनीने सुद्धा मनापासून होकार दिलेला आहे. दुसरीकडे मात्र आता वसू काव्याच्या हातातून फोटो काढून घेते आणि पार्थचा फोटो बघताच तिला धक्का बसतो आणि ती विचारू लागते, तू या फोटोबरोबर जे काही बोलत होते त्याचा अंदाज तरी आहे ना तुला? काय चाललं आहे हे? ओरडून बोलते. तेव्हा रम्या खूप घाबरते, परंतु नक्की काय चाललं आहे हाच प्रश्न ती प्रेमाने विचारते. तेव्हा आता लगेचच रम्याला असते आणि वसूला सगळा प्रकार लक्षात येतो. तेव्हा मात्र ती म्हणते, पण फक्त तुझंच त्याच्यावर प्रेम आहे का त्याचं पण आहे? तेव्हा रम्या सांगू लागते की पार्थचं सुद्धा माझ्यावर प्रेम आहे. मग आता वसू म्हणते, काळजी करू नको, आपल्या घरामध्ये भावाला मुलगी द्यायची पद्धतच आहे, त्यामुळे मी लवकरच विक्रमशी बोलते. आणि हे ऐकल्यावर आता ती खूप खुश होते. वसू म्हणते, त्यानिमित्ताने तू कायम माझ्यासमोरच राहशील, डोळ्यासमोरच राहशील आणि पार्थसारखा मुलगा तुला शोधूनही सापडणार नाही याचा मला आनंद आहे. दुसरीकडे रेस्टॉरंटमध्ये पार्थ आणि नंदिनी प्रेमाबद्दल बोलत असतात. तुमचं काय मत आहे असं पार्थ तिला विचारतो. तेव्हा ती म्हणते, प्रेमाचे अनेक रंग असतात आणि ते मी बघितलेले आहे. माझ्या मित्रमैत्रिणींचं लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेजसुद्धा झालेले आहे. त्यामुळे मी एवढंच म्हणेल की प्रेम ही भावनाच खूप वेगळी आहे. त्यानंतर ते कॉफीचं मग एकमेकांना चीअर्स म्हणून कॉफी पितात आणि इकडे आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की विक्रम मात्र वसूशी पार्थच्या लग्नाचं सांगायला येतो आणि तेवढ्यात त्याचं म्हणणं असं असतं की आता रम्याबद्दल पण विचार केला पाहिजे. मात्र वसूचा गैरसमज होतो की पार्थसाठी रम्याचा हात मागायला विक्रम आलेला आहे. त्यामुळे तिथे विक्रम म्हणतो, तुझी काही हरकत नाही ना? तर वसू म्हणते, अजिबात नाही. आणि पार्थ आणि रम्याला बोलताना बघून आता वसुंधरा निर्णय घेते की लवकरात लवकर ह्या लग्नाचं बघायला हवं आणि लग्न लवकर उरकवायला हवं. दुसरीकडे आता भोसले साहेबसुद्धा विक्रमशी बोलत असतात की त्या दिवशी पार्टीमध्ये माझ्या मुलीने पार्थला बघितलं आणि तिला तो पसंत आहे, त्यामुळे आता त्यांची जोडी छान दिसेल. हे ऐकून आता विक्रमलाही मोठा धक्का बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रम्यावर त्याचं प्रेम नाही हे पार्थ सगळ्यांसमोर सांगतो, तर मात्र आता वसुंधराला प्रचंड राग येतो आणि रम्या पटवून देते की तू लिहिलं होतं की तुझं माझ्यावर प्रेम आहे, परंतु पार्थ नकार देतो. दुसरीकडे मात्र आता नंदिनी काव्याला म्हणते की मला असं वाटतं आहे की लग्न माझं ठरलं आहे, पण माझ्यापेक्षा जास्त तूच खुश आहे, नक्की काय भानगड आहे असं विचारल्यावर आता काव्या मात्र प्रचंड घाबरते आणि आता ताईला काय उत्तर द्यावं या विचारात ती पडते.
का?
मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.